Manju's recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कढी भजे बनवणार आहेत, तरी त्यासाठी लागणारे साहित्य तर बघूया. चला सुरुवात करू. 8-9 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 मिरच्या, कढीपत्ता फोडणीसाठी, कोथिंबीर, जिरे, हळद, मीठ. 2 वाट्या आपण दही घेणार आहेत, त्या मापाने आपण 1 वाटी बेसन पीठ घेणार आहे. फोडणीसाठी मोहरी आणि साधारण 1 लिटर पाणी आपण या मेजरमेंटनुसार वापरणार आहेत. आता आपण मिरची, लसूण व थोडेसे जिरे हे जाडसर बारीक करून घेणार आहेत. या पद्धतीने आपण हे मिश्रण बारीक करून घेणार आहेत. थोडंसं जाडसरच पाहिजे, कढीमध्ये छान टेस्ट लागते. ती दही घेणार आहे आणि छान प्लेन करून घेऊ. थोडेसे त्यामध्ये पाणी ॲड करू. आपण कढीसाठी ताक वापरलं तर ते खूपच छान, पण ताक छान नसेल तर आपण छान दही घेऊन या पद्धतीने छान दही आपण प्लेन करून ताकच बनवलेलं आहे. त्यानंतर आपण जे 1 कप बेसन घेतले होते ते आपण त्यामध्ये मिक्स करून छान प्लेन करून घेऊ. पूर्ण प्लेन छान असे आपले हे बॅटर तयार झाले पाहिजे. आपण मिक्सरमधून बी फिरवून घेऊ शकतो, पण हाताने ते छान होते. लसणाची जे पेस्ट केली होती मी ती यामध्ये टाकणार आहे. हळद अगदी थोडीशी टाकणार आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर चला सुरुवात करूया. खूप कमी वेळेत अशी बनणारी आपली कढी आहे. आता आपण एक कढाई ठेवूया, त्या अगदी थोडेसे तेल टाकणार आहेत आपण फोडणीसाठी. कढीसाठी सर्वात महत्त्वाचं कढीपत्ता पाहिजे आणि कोथिंबीर, त्याने कढीची टेस्ट खूप छान येते. तेलाला छान ताव आलेला आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून आपण मोहरी टाकूया, 1 टीस्पून आपण जिरं टाकूया. कढीपत्ता छान कडकडून भाजून घेऊ. कढीपत्त्याने कढीला छान टेस्ट येते. त्यामध्ये कढीपत्त्याचा जो सुगंध असतो तोच कढीला फ्लेवर छान देतो. आता त्यामध्ये आपण जे हे मिश्रण सर्व एकत्र करून घेतले होते ते अलगद टाकायचे.
अगदी 1 ते 1.5 लिटर कढी या साहित्यानुसार सहज बनते. हे बघा, आपली कढी एकदम छान अशी तयार झालेली आहे. कढीला जास्त हळदीचं प्रमाण नसावे, त्याने ती खूप अशी पिवळसर दिसते. कढीचा हा रंग एकदम छान दिसतो व टेस्टला बी खूप छान लागते. कढी जशी जशी उकळते तसं तिला घट्टपणा येत चालतो. कढीचा जो घट्टपणा आहे तो तुम्ही पाणी टाकायच्या वेळेला ज्यावेळेस टाकता त्यावेळेला कमी जादा टाकू शकतात. कोणाला घट्ट पाहिजे असेल तर कमी टाकावे किंवा पातळ पाहिजे असेल तर थोडेसे पाणी जास्तीचे बी टाकू शकतात. मी पूर्ण प्रमाण आज वाटीप्रमाणेच घेतलेलं आहे. तरी बघू शकतात कढी एकदम घट्ट पातळ एकदम परफेक्ट झालेली आहेत, जशी आपल्याला पाहिजे तशी. तुम्हाला हळदीचा रंग जर अजून आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, कढीला उकळी येत आहे. कढी पण दिसते. कढी ही एक उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करावा. ही सर्वात मोठी टिप्स कढीमध्ये आहे. यानुसार आपली कढी पूर्णपणे तयार झालेली आहे. हे बघा, कढीला छान उकळी आलेली आहे आणि आता मी गॅस बंद करत आहे. आणि तुम्ही पण याच पद्धतीनुसार करा. कढी आपली झालेली आहे. आता आपण भजे करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: ओवा, हळद, लाल तिखट, मीठ, कांदा. कांदा हा मी बारीक लंबा कट केलेला आहे. मिरची आवडीनुसार टाकू शकता किंवा लाल तिखट पण फक्त टाकू शकतात. जिरे, कोथिंबीर आणि बटाटे मी असे लांबसर कट केलेला आहे बारीक, त्याचे आपले चिप्स टाईप मी कट केलेला आहे, बघू शकतात. मी 2 कप बेसन पिठाचे भजे बनवणार आहेत. तुम्हाला जास्त क्वांटिटी पाहिजे असले तर तुम्ही बनवू शकतात. मी 2 कप बनवणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो, फक्त मिठाचे त्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार करा घेतलेलं आहे. तर चला सुरुवात करूया. मी खलबत्त्यामध्ये थोडेसे जिरे आणि ओवा थोडेसे जाडसरच ठेवायचे आणि थोडेसे बारीक करत आहे.
अगदी नॉर्मली थोडीशी बारीक केलेलं आहे मी जिरे आणि ओवा. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करूया. ओवा जिरे घेते सर्वप्रथम, थोडीशी मिरची, कोथिंबीर, हळद, मीठ चवीनुसार, कांदा. बटाट्याचे जे चिप्स आहे हे आपण नंतर टाकणार आहेत, त्याची रेसिपी दाखवते. आपण एक कढाईमध्ये जे बटाट्याचे चिप्स घेतलेले आहे, हे जे चिप्स आहे हे आपण थोडंसं तेल टाकून याला थोडंसं फ्राय करून घेऊया. अगदी थोडेसे तेल टाकले आहे मी. जे कच्चापणा बटाट्यामध्ये राहतो तो थोडासा कमी होईल, मध्ये राहतो तो राहणार नाही. अगदी मध्ये बटाटा एकदम मऊ छान बनून जाईल, कच्चापणा पूर्ण निघून जाईल या पद्धतीने केल्यानुसार. अगदी थोडेसे नॉर्मली 3 ते 4 मिनिट जास्तीत जास्त आपल्याला हे करून घ्यायचे आहे. हे मिश्रण आपण पूर्णपणे हाताने मिक्स करून घेऊ छान. अत्यंत कमी वेळेत बनणारी कढी भज्याची ही डिश आहे, तुम्ही नक्की करून बघा. या पद्धतीनुसार तुम्ही सगळं हे मिश्रण एकत्र करून घेऊ शकतात. भजे तळायला सुरुवात करूया. तेलाला छान ताव आलेला आहे. आता आपण भजे तळायला टाकूया. छान असे क्रिस्पी मी या पद्धतीने भजे टाकतात, खूप छान पडतात आणि क्रंची बनतात. एकाच ठिकाणी टाकण्यापेक्षा या पद्धतीने भजे टाकल्यानंतर खूप छान आहे. पण या पद्धतीनुसार एकदा तरी करून बघा. भज्यांना असं थोडंसं दाबायचं तेलामध्ये, त्यामुळे ते छान क्रंची असे होतात. कुरकुरीतपणा जो येतो भज्यामध्ये, तुम्ही या असे करून बघा, तुम्हाला थोडासा भज्यामध्ये डिफरंट नक्की वाटेल.
घेतल्यामुळे भजे छान क्रंची, कढीसोबत खूपच छान लागतात. छान असे आपले भजे तयार झाले आहे. बघा त्याचा आवाज क्रंची किती छान आलेला आहे. अगदी कमी सामानात एकदम छान असे भजे तयार झाले. बाहेर मार्केटमध्ये तुम्ही भजे तर नक्कीच खाता असाल, पण घरचे बी या पद्धतीने करून नक्की करून बघा. हे बघा, खूपच छान असे आपले भजे झालेले आहे. करत असाल पण या पद्धतीने तुमचे भजे तयार होते की नाही हे एकदा नक्की बघा. तर गरमागरम कुरकुरीत भजे व गरम कढी घेऊया. बघू शकता किती छान अशी आपली डिश तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण भजे टाकूया. तुम्ही कढी सोबत मिक्स करून भजे खा किंवा त्या तसे खा, कढी किंवा भजे दोन्ही चमच्याच्या साहाय्याने तरी बी चालते. आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. छान अशी.